तर पूर्णच्या पूर्ण हे जंगल आहे.
जेणेकरून दत्तक दिले म्हणजे तुम्ही प्रॉपर त्याची तुम्ही काळजी घ्या. काळजी घेतली म्हणजे तिथले ते गडावरती पाणी.
जेव्हा तुम्ही गाव सोडतात, एकदा खालून गाव सोडलं की तुम्हाला पुढे असं खाण्याच्या वस्तू वगैरे काहीच नाही मिळत. होतं ट्रेक दमायला होतं याने. आता पुढे जाऊन मला माहिती नाही की कसं आहे, काय रिस्क लेवल काय आहे ती, मे बी घसरड्या वाटा वगैरे असू शकतात. पण
एक तर संभाळून.
आता आम्ही आलो आहे रायगड जिल्ह्यातील एका गडावर आणि तो गड आहे माणिकगड. आणि तिकडचा जे एक मेन कॉन्टॅक्ट आहे, म्हणजे मला यांचा नंबर मिळाला एका दुसऱ्या यूट्यूबरमधून, तर ते आहेत आपले शिवाजी देशमुख दादा. तर हे इकडे गाईड म्हणून काम करतात. तर तुम्ही थोडंफार तुमच्याबद्दल माहिती आणि प्लस गडाबद्दल माहिती जरा द्या.
जय जिजाऊ, जय शिवराय. माझं नाव शिवाजी भानुदास देशमुख. मी रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुका येथील रसायनी पातळंगा MIDC येथे राहतो. इथेशी माणिकगड हा पहिल्यापासून प्रसिद्ध आहे. इथून मुंबई, पुणा, अलिबाग इथून भरपूर इकडं पर्यटक येत राहतात इकडं. आणि मी इथेशी रेस्क्यू आणि संवर्धनासाठी मी काम करतो.
अच्छा, तर ह्यांचा जर तुम्हाला माणिकगडाला यायचं असेल तर मी तुम्हाला ह्यांचा नंबर देईल डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही यांना बिंदास कॉन्टॅक्ट करा. ते तुम्हाला फोनवर पण गाईड करतील की किती वाजता यायचं, किती वाजता नाही आणि किती तासाचा ट्रेक आहे, ते सगळं आपल्याला गाईड करतात. आणि ते त्यानुसार आपल्याला सांगतात की तुम्ही ह्याच टायमाला या, म्हणजे तुम्हाला घरी जायला म्हणजे काळोख होणार नाही, कारण का थोडंसं डेन्स फॉरेस्ट आहे. त्यामुळे मग ते बोलतात की तुम्ही लवकर या, म्हणजे ते आपली काळजी घेऊन मग ते आपल्याला सगळे डिटेलमध्ये सांगतात. तर आता ते आज नाही आहेत आमच्याबरोबर, त्यांचा दुसरा प्लॅन होता बट आता माहिती नाही, पण ते आज आपल्याबरोबर नाही आहेत, तर त्यांनी आपल्याला दुसऱ्याचा एक कॉन्टॅक्ट दिला आहे. तर आता ते आम्हाला त्या मेन पॉईंटचे आहेत तिकडे जाऊन आपल्याला ते सोडतील आणि तिकडनं ते दुसरीकडे जातील आणि आम्ही आमच्या वाटेला पुढे माणिकगडला जाऊ. तर तुम्ही पण आपल्याबरोबर राहा. आता माणिकगड कसं आहे काय आहे तुम्हाला सगळी डिटेलमध्ये दाखवूच आम्ही. तर stay tune with YB Explorer. चलो बाय.
आपलं
टीम होती एक 200-250 जणांची, तर आम्ही ती टीम डिवाइड केली.
हो. हो.
काही टीम आम्ही सरसगडला दिली, काही टीम इथंशी माणिकगडासाठी ठेवली, काही टीम इकडे पेनच्या बाजूला 1-2 किल्ले तिकडं आम्ही दिले, जेणेकरून दत्तक दिले म्हणजे तुम्ही प्रॉपर त्याची तुम्ही काळजी घ्याल.
हो. माणिकगडला. हो. हो. हो.
काळजी घेतली म्हणजे तिथले ते गडावरती पाण्याचे टाके आहेत, कुंड आहेत, किंवा झाडं लावणं किंवा साफसफाई करणं, शनिवार रविवार तिथेशी जाऊन तुम्ही स्वतः आपण जशी मुलाची काळजी घेतो किंवा आपल्या घरातल्या सदस्याची काळजी घेतो, जसा वेळ भेटेल तसा आपण तिथेशी जाऊन त्यांची तुम्ही काळजी घेऊ शकता.
हो.
त्याच्यासाठी आम्ही हा शब्द वापरला.
बघितलं असेल त्यांची जी कळकळ आहे ना, म्हणजे गड संवर्धनासाठी, तर ती आत्ता त्यांच्या या थोड्याशा बोलण्यामधून आम्हाला कळली आहे. सो
शिवाजी देशमुख यांनी आम्हाला एका पॉईंटपर्यंत सोडले. मग तिकडून आम्ही पुढे आमचा प्रवास सुरू केला आणि वाशिवली गावाकडे पोचलो. तिकडे आमच्या बाईक पार्क करून आमच्यासोबत येणार होते ते तिकडे एक आजोबा, जे आमच्या पुढील प्रवासाचे सोबती आणि मार्गदर्शक होते. आणि आम्ही आमचा प्रवास सुरू केला आणि पहिल्या क्षणी असे जाणवले की सूर्याची सोनेरी किरणे आणि आजूबाजूला झाडे झुडपे यामधून वाट काढत काढत आम्ही पुढे जात होतो. ते कोवळे ऊन आणि झाडे झुडपांच्या मधून जाण्याचा तो अनुभव आणि ती कोवळी सकाळ एकदम मस्त फिलिंग देऊन.
अरे अरे अरे, हाय हाय हाय. बघा असा रस्ता आहे, ही पायवाट आहे माणिकगडाकडे जायला. आणि आपला मित्र राकेश तर आहे आपल्याबरोबर, तुम्ही याला ओळखता रेग्युलर. आणि NSSचे candidate plus leader mister Siddhesh Chavan. हे बघा, हे आमच्याबरोबर फर्स्ट टाइम आलेत. हा का, तुमचं नाव काय?
माझं नाव जानू.
इकडे बघा जरा. हा, जाणू.
जानू. हा.
अच्छा, मग तुम्ही इकडचे स्थानिक आहेत.
हा हा.
हे आमचे इकडचे स्थानिक आहेत. तर यांना आम्ही घेतलंय कारण का आम्हाला सगळी वाट दाखवतील. तर आता हे आमच्याबरोबर आहेत आता या पूर्ण ट्रेकमध्ये. तर चला काका,
माणिकगड हे नाव माणिक या शब्दावरून आले आहे. माणिक म्हणजे मौल्यवान रत्न. फोर्टच्या आसपासच्या खडकांचा रंग, सूर्यप्रकाशात पडणारी लालसर तांबडी छटा किंवा गडांचा तेजस्वी दिसणारा किल्लेदार डोंगर यामुळे गडाला माणिकसारखा असा भाव येतो आणि त्यामुळे या गडाला माणिकगड हे नाव पडल्याचे मानले जाते. काही ठिकाणी असेही मानले जाते की या भागात लोखंड धातू खनिजांचे उत्खनन पूर्वी होत असे आणि त्यामुळे या गडाचे नाव माणिक म्हणजे मौल्यवान संपत्ती यावरून पडले आहे.
जर तुम्ही त्या थोडेसे वरती आले तर इकडे लिहिलं आहे त्यांनी माणिकगड. तर इकडनं आपल्याला पुढे जायचं आहे सरळ आणि आपला ट्रेक चालू ठेवायचा आहे. हा बघा,
माणिकगडाचा मुख्य वापर हा सभोवतालच्या घाटांवर, व्यापाऱ्यांच्या मार्गावर आणि शत्रूंच्या हालचालींवर नजर ठेवण्यासाठी वापरला जात असे. इथून परिसरावर नियंत्रण ठेवणे व आक्रमण झाल्यास संरक्षण करणे यासाठी गडाचा उपयोग होत असे. माणिकगड हा जुन्या व्यापार मार्गाच्या जवळ असल्याने मालवाहतुकीचे रक्षण करण्यासाठीही महत्त्वाचा होता. माणिकगड हा शिलाहार, यादव आणि पुढे बहुधा बहमनी, अहमदनगर सुलतानत या कालखंडात वापरला जात होता. पण गडाची सर्वात ओळखलेली वाढ व उपयोग मुघल मराठा कालखंडात म्हणजेच 17व्या शतकात अधिक स्पष्टपणे दिसते. हा गड शिवकालीन किल्ल्यापैकी एक मानला जातो. जरी शिवाजी महाराजांनी तो मूळ बांधला नसला तरी त्याच्या काळात व त्यानंतर गडाच्या रणनीतीसाठी वापर झालेला आढळतो. या गडाला जायला ज्या वाटा आहेत त्या थोड्या गोंधळात टाकणाऱ्या आहेत, म्हणून आम्ही सुरक्षिततेच्या दृष्टीने तिकडच्या स्थानिक लोकांची मदत घेतली.
सगळीकडे रिमार्क म्हणजे बऱ्यापैकी करून ठेवले. हा बघा, असा रिमार्क दिलाय. आणि इकडे बघा या दोन वाटा आहेत.
नमस्कार मंडळी, आम्ही आलो माणिकगडवर. आता ट्रेक करतोय गेली तासभर. मुंबईपासनं हार्डली 60 किलोमीटर लांब आहे. आणि जसं माझ्या मित्राने सांगितलं, निसर्गरम्य मुंबईमध्ये ते धावपळीच्या जीवनामध्ये बघायला मिळत नाही, तर इथे तुम्ही नक्की या. संडेला तर म्हणजे ऑलमोस्ट क्राऊड नाही आहे, तुम्हाला एक्सप्लोअर करायला मिळेल. आणि तुम्ही जर ट्रेकर्स असाल तर it is one of the best. आत्तापर्यंत आम्ही 1 तास चालतोय, दम एवढा काही लागत नाही कारण की प्लेन रस्ता आहे. आता गडचा जो पायवाट असेल तो बघू कशी, ते तुम्हाला अपडेट देत राहू. Cut out.
Bye bye. हे बघा मंडळी, 1.25 तासाने आपल्याला इकडे हनुमानाचं एक मंदिर दिसतं. म्हणजे आपला ट्रेक इकडनं ॲक्च्युअल चालू झाला आहे. तर आता इकडे हनुमानाचं दर्शन घेऊ आणि आपला ट्रेक इकडनं पुढे चालू ठेवू. त्या गडावर काय काय आहे म्हणजे पाण्याचं टाकं, गणेश दरवाजा, किती आहेत, महादेवाचं मंदिर, गुप्त दरवाजा, ते सगळं ह्याच्यामध्ये त्यांनी मेन्शन केलं आहे.
आपण जसे हनुमानाचे दर्शन घेऊन पुढे जातो, तिकडूनच खरं तर माणिकगडाच्या ट्रेकचा ॲडव्हेंचर भाग सुरू होतो. इथून पुढे जी वाट दिसते तीच आपल्या खऱ्या चढाईची सुरुवात आहे. झाडाझुडपांनी भरलेल्या या जंगलातून जाताना निसर्ग अगदी जवळून अनुभवायला मिळतो. पक्ष्यांचे आवाज, झाडांमधून येणारा गार वारा आणि पायाखाली खडखडणारी पायवाट हे सगळं मिळून ट्रेकचा थरार अजूनच वाढवून टाकतात. जिकडून आपण पुढे चढाई सुरू करतो तिथूनच माणिकगडाची खरी मजा आणि जंगलाचा अस्सल अनुभव सुरू होतो.
मित्रांनो, हा जो आहे इकडचा खालून असा पूर्ण पॅच आपण क्लिअर केलं की आपण इकडे येऊन बसतो प्रवेशद्वाराकडे. हे बघा, दिसतंय प्रवेशद्वार. सो प्रवेशद्वार लिहिलं आहे, पण प्रवेशद्वाराचा अजून काही म्हणजे अवशेष उरलेले नाही आहेत. हे बघा, जसं आपण प्रवेशद्वारावरून पुढे येतो थोडं, तर इकडे आपल्याला दिसतं पहिलं पाण्याचं टाकं. मित्रांनो, आता वाजलेच 11:30. आम्ही चालू केलेलं 9 वाजता, अडीच तास झाले वरती यायला. आणि आता थोडे जे पाण्याचे टाकं किंवा अजून गणेश दरवाजा वगैरे ते आहे, ते आम्ही आता इकडे बघू आणि परत थोडा वेळ स्नॅप घेऊ 15 मिनटाची, परत रिटर्न जर्नी चालू करू. आहे दमायला होतं ट्रेक.
जसं आपण थोडं वरती चढत जातो तसंच आपल्याला एक ऐतिहासिक अवशेष दिसतो, तो म्हणजे चुन्याचा घाणा. हा घाणा पूर्वी चुना तयार करण्यासाठी वापरला जायचा. डोंगरावर गडकोट बांधकामे, भिंती, पायऱ्या, तटबंदी तयार करताना चुन्याची मोठी गरज असायची. त्यासाठी इथेच चुना भाजला जायचा. आज तो फक्त एक अवशेष म्हणून उरलेला असला तरी तो पाहिला की त्या काळातील कारागिरी, मेहनत आणि गडाच्या बांधकामामागची कथा डोळ्यासमोर उभी राहते.
चुन्याचा घाणा बघून आपण थोडं पुढे आलो की इकडे आपल्याला दिसते ही आपल्या महाराजांची मूर्ती आणि हे त्यांचं एक छोटंसं मंदिर आहे. हे बघा, आणि हे मंदिर बघितलं आपण, मग इकडे आहे तो गणेश दरवाजा. हे बघा,
गणेश दरवाजा आपण जसा क्रॉस करतो तसा गडावर काही अवशेष असल्यास नजरेस पडतात. पहिल्यांदा ते पाहिल्यावर असं जाणवतं की तिथे कधीतरी एखादं वाड्यासारखं बांधकाम असावं. भिंतींची रचना, दगडांची मांडणी बघून इथल्या वास्तूंची कल्पना आपोआप डोळ्यासमोर उभी राहते. त्यातल्या काही भागाकडे लक्ष दिलं तर ते जणू आंघोळीची जागा किंवा बाथरूमसारखे अवशेष असे जाणवतात. आज हे अवशेष जरी मोडकळीस आलेले असेल तरी त्या काळात इथे रहिवासी, सैनिक किंवा गडांवरील लोक कसे राहत असतील याची एक झलक ते आपल्याला देऊन जातात.
थोडंसं ते अवशेष बघून पुढे आलं की तुम्हाला इकडे दिसतो तो भव्य असा तलाव. हा बघा, हा आहे इकडच्या किल्ल्यावरचा भव्य असा तलाव. दगड बघा कसा आहे, इकडनं खाली डायरेक्ट ही आहे खोल दरी, ही बघा.
दगडाच्या उजव्या कडेला वळसा घेत खाली उतरलं की समोर एक लहानसं शांत पाण्याचं तळे दिसतं, जणू डोंगराच्या कुशीत लपलेल्या एखाद्या रत्नासारखं. त्या तळ्याच्या पाण्याची चव इतकी निर्मळ आणि मधुर की घरचं पाणीही फिकं वाटतं. त्या थंडगार पाण्याचा एक घोट घेताच शरीराला तरतरी आली आणि मन अगदी प्रसन्न झालं. तसंच तिकडूनच आपल्याला जांभिवलीचा तलावसुद्धा दिसून येते. कदाचित त्या तलावाचं पाणी गावात वापरलं जात असावं.
आता मी इकडे जे बसलो आहे तो पाठी माझा जो नजारा आहे तो नजारा बघून जे दमलेलो होतो ना आम्ही, आणि सगळं एकदम म्हणजे रिलॅक्स झालं एकदम. ठीक आहे, त्याचे थोडेसे पॅचेस आहेत, म्हणजे ते दमछाक करतात, पण वरती आल्यावर जी शांतता आहे इकडे, जंगल आणि अजून म्हणजे जास्त कोण नाही आहे गडावर येतात इकडे, पण ती जी शांतता आहे ना ती बघून एकदम रिलॅक्स होतं. आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जेव्हा याल या गडावर तेव्हा पूर्ण फुल स्लीवचे सगळे कपडे घालून या आणि पाणी कॅरी करा, because बाकीच्या गडांसारखं नाही आहे. या गडावर पाण्याचं म्हणजे सोय आहे, लिंबू पाणी किंवा काकडी वगैरे काय असं तसं नाही आहे इकडे. सो जेव्हा तुम्ही गाव सोडतात, एकदा खालून गाव सोडलं की तुम्हाला पुढे असं खाण्याच्या वस्तू वगैरे काहीच नाही मिळत. तर बिस्किट किंवा पाणी किंवा एनर्जल किंवा ORS हे कॅरी करा आणि जे काय कॅरी कराल त्याचे जे रॅप असेल ते तुम्ही स्वतः बॅगेत कॅरी करून परत खाली घेऊन जा. तिकडनं थोडंसं आपण पुढे आलो, इकडे तुम्हाला दिसते की हे बघा शंकराची पिंड आहे, इकडे नंदी आहे, तर त्याचं पण आता दर्शन घेऊ आणि आपण पुढे आपली जर्नी चालू ठेवू.
खायला तुम्ही इथेच.
तसेच महादेवाच्या मंदिराच्या बाजूला आपल्याला दिसतात त्या 5 पाण्याच्या टाक्या. यावरून या गडावर पाण्याची सोय पूर्वीपासून उत्तमच होती याचं स्पष्ट दिसतं.
आणि हे बघा, इकडे तुम्हाला दिसतो तो हा बुरुज. तर हा एक बुरुज राहिलाय, तो आता आपण बघू आणि पुढे जाऊ. नमस्कार मंडळी, आता आपलं पूर्ण गड फिरून झालेला आहे आणि एक्सप्लोअर करून झालेला आहे. सो आता आपण परतीच्या दिशेने चाललो आहे आणि आमच्या चौघांमधले हे हिरो आहेत. हे आमच्यापेक्षा दुपटीने एज असेल त्यांचं, पण ते अजिबात दमले नाही, पण आम्ही दमलो. यांना अशा म्हणजे स्थानिक लोकांची आपल्याला हेल्प लागली आणि आम्ही कुठे भटकलो नाही. आणि त्यांनी पण आमच्यासाठी ते बोलले थांबा तुम्ही थांबा, काय प्रॉब्लेम नाही, घाई घाई केली नाही त्यांनी. सो या काकांना पण खूप खूप धन्यवाद काका, तुम्ही आमच्याबरोबर आलात ट्रेकिंगला आणि त्यांनी त्यांचा किमती टाईम दिला, कंटाळा काय केला नाही त्यांनी. म्हणजे असं आम्ही थांबलो आहे, फोटो काढतो आहे, काय नाही असं, पण ते दमले पण नाही, ही एक विशेष गोष्ट आहे ह्या वयामध्ये पण. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला तुम्ही जरूर कमेंट करून सांगा, कारण का व्हिडिओ बनवायला पण खूप मेहनत लागते. आणि लास्टचा जो सोंडाई फोर्टचा व्हिडिओ बनवलेला त्याला तुम्ही म्हणजे तेवढा रिस्पॉन्स नाही दिला. तो बघा, तुम्हाला काय चेंजेस असतील किंवा काय कमेंट किंवा काय सुधारणा असेल तर जरूर सांगा, तसं आपण पुढे इम्प्लिमेंट करू. So bye bye, stay tune with YB Explorer. चलो बाय, जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ, बाय बाय.